कोल्हापुरात वकील परिषद सुरू असतानाच मुख्यमंत्र्यांचा फोन, खंडपीठ प्रश्नी चर्चेसाठी आठवड्यात वेळ देण्याचं आश्वासन. खंडपीठ आंदोलनाची दिशा निश्चित करण्यासाठी आयोजित केलेली वकील परिषद संपण्यापूर्वीच मुख्यमंत्री eknathshinde यांनी महाराष्ट्र आणि गोवा बार काउन्सिलचे सदस्य संग्रामसिंह देसाई यांच्याशी मोबाईलवरून संवाद साधला. खंडपीठाच्या प्रश्नावर चर्चा करण्यासाठी आठवड्यात वेठी भेटीची वेळ देऊ असं आश्वासन मुख्यमंत्र्यांनी दिलं. महासैनिक दरबार हॉल येथे शनिवारी दिनांक दहा रोजी झालेल्या वकील परिषदेसाठी सहा जिल्ह्यातील सुमारे दोन हजार वकील उपस्थित होते. आचारसंहितेपूर्वी अंतिम निर्णय व्हावा यासाठी आंदोलन आणखी तीव्र करण्याचा निर्धार परिषदेत करण्यात आला. मुख्यमंत्री आणि मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती यांच्या भेटीत कोल्हापुरातील खंडपीठावर शिक्कामोर्तब होणार आहे. मात्र गेल्या दोन वर्षांपासून हा निर्णय प्रलंबित आहे आणि याकडे लक्ष देण्यासाठी आणि खंडपीठ आंदोलनाची पुढील दिशा निश्चित करण्यासाठी खंडपीठ कृती समितीचा सहा जिल्ह्यातील वकील परिषद झाली. समितीचे निमंत्रक तथा जिल्हा बार असोसिएशनचे अध्यक्ष सर्जेराव खोत यांनी प्रास्ताविकातून आजवरचे आंदोलन आणि माजी मुख्य न्यायमूर्ती मोहित शहा यांच्या अहवालाची माहिती दिली. सहा जिल्ह्यातील बार असोसिएशनच्या पदाधिकाऱ्यांनी आणि ज्येष्ठ वकिलांनी आंदोलनाबद्दल भूमिका मांडली. ज्येष्ठ विधिज्ञ श्रीकांत जाधव यांनी आंदोलन पुन्हा गतिमान झाल्याचं समाधान व्यक्त करून पक्षकारांना लढ्यात सामावून घेण्याचं आवाहन केलं. ॲडव्होकेट विवेक घाडगे यांनी आक्रमक आंदोलन करण्याची गरज व्यक्त केली. खंडपीठाच्या मागणीसाठी प्रदीर्घ काळ आंदोलन चालू राहणे हे सरकारचे आणि न्याय यंत्रणांचे अपयश आहे. सरकारने वकिलांचा अंत पाहू नये असे आवाहन ॲडव्होकेट महादेवराव आडगुळे यांनी केलं आहे. Bureau report, S B N Marathi, Kolhapur.